आकाशवाणी MUMBAI. रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देश आत्मनिर्भर बनावा तसंच दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित भारताचं स्वप्न पूर्ण व्हावं असा लोकसभेत वंदे मातरमवरील चर्चेला सुरुवात करताना प्रधानमंत्र्यांचा पुनरुच्चार. MAHARASHTRA विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला नागपुरात सुरुवात. पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर. गोवा इथल्या क्लबमध्ये लागलेल्या आगीत पंचवीस जणांचा मृत्यू झाल्याप्रकरणी चार जणांना अटक. आणि एक कोटींचं बक्षीस असलेल्या नक्षली नेत्यासह बारा नक्षलवाद्यांचं छत्तीसगडमध्ये आत्मसमर्पण. वंदे मातरम हे गीत आपली ऊर्जा आणि प्रेरणा बनावं, देश आत्मनिर्भर बनावा आणि दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित भारताचं स्वप्न पूर्ण व्हावं या स्वप्नाचा पुनरुच्चार करण्याची संधी या गीताच्या दीडशेव्या वर्षपूर्तीने दिली आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात लोकसभेत वंदे मातरम गीतावरच्या चर्चेला सुरुवात करताना ते बोलत होते. ज्या मंत्राने, जयघोषाने देशाला देशाच्या स्वातंत्र्य लढ्याला ऊर्जा आणि प्रेरणा दिली होती, त्यागाचा आणि तपश्चर्येचा मार्ग दाखवला होता, त्या वंदे मातरम गीताचं स्मरण करणं हे आपलं सौभाग्य आहे. या गीते गीताच्या दीडशेव्या वर्षपूर्तीचे आपण साक्षीदार बनत आहोत. हा असा कालखंड होता जेव्हा इतिहासातले अनेक प्रेरणादायी अध्याय आपल्यासमोर आले. नुकताच आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला आणि आता आपण या गीतातून मिळणाऱ्या ऊर्जेची सामूहिक अनुभूती घेत आहोत, असं मोदी म्हणाले. देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात अनेक क्रांतिकारकांसाठी वंदे मातरम हाच ऊर्जा मंत्र होता, असं मोदी म्हणाले.
हमारे जांबाज सपूत बिना किसी डर के फांसी के तख्त पर चढ़ते थे और आखिरी सांस तक वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, यही उनका भाव घोष रहता था। खुदीराम बोस, मदनलाल ढींगरा, रामप्रसाद बिस्मिल, अशफाक उल्ला खान, रोशन सिंह, राजेंद्र नाथ लाहिड़ी, रामकृष्ण विश्वास, अनगिनत जिन्होंने वंदे मातरम कहते कहते फांसी के फंदे को अपने गले पर लगाया था।
वंदे मातरमच्या सुवर्ण महोत्सवावेळी देश गुलामीत जगत होता. शतक महोत्सवावेळी आणीबाणीच्या संकटात होता. याच काळात देशाच्या संविधानाची गळचेपी होत होती. देशासाठी काम करणाऱ्यांना तुरुंगवास होत होता. देशात एक काळा कालखंड सुरू होता. पण आता दीडशेवं वर्ष हे त्या ऊर्जेला पुनर्स्थापित करण्याचं वर्ष आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. याच गीताने एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं होतं. या मंत्राने प्रेरित झालेल्या अनेकांनी केलेल्या आंदोलनामुळेच आपण आज इथे बसलो आहोत. त्यामुळे सर्व लोकप्रतिनिधींना या गीताच्या ऋणाचं स्मरण करण्यासाठी ही संधी आहे, असं आवाहन मोदी यांनी यावेळी उपस्थित सदस्यांना केलं. बंगालच्या पवित्र भूमीने भारताला फक्त वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत नाही, तर देशाला त्याचं राष्ट्रगीतही दिलं, असं प्रतिपादन CONGRESS चे खासदार गौरव गोगोई यांनी या चर्चेदरम्यान केलं.
माय भारत पोर्टलवर दोन कोटींहून अधिक तरुणांची नोंदणी झाली आहे, अशी माहिती केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडामंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी दिली आहे. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात पुरवणी प्रश्नांना उत्तर देताना मांडवीय म्हणाले की भारतातल्या तरुणांना राष्ट्र उभारणीत सक्षम करण्यासाठी आणि सहभागी करून घेण्यासाठी निर्माण केलेलं माय भारत हे एकछत्री व्यासपीठ आहे. N C C, N S S आणि स्काउट गाईड या व्यासपीठाखाली एकत्र काम करत आहेत. राष्ट्रीय युवा कॉर्प्स योजनेअंतर्गत तेरा हजार दोनशेपेक्षा जास्त तरुणांची भरती केली जात असल्याची माहिती केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी यावेळी दिली. मिझोरामचे माजी राज्यपाल दिवंगत स्वराज कौशल यांना आज राज्यसभेने श्रद्धांजली वाहिली. चार डिसेंबर रोजी त्यांचं निधन झालं. स्वराज कौशल यांच्या निधनामुळे देशाने एक दयाळू व्यक्तिमत्व, प्रतिष्ठित विधिज्ञ आणि एक सक्षम प्रशासक गमावल्याची भावना राज्यसभेचे अध्यक्ष आणि उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी व्यक्त केली. सभागृहातल्या सदस्यांनी काही क्षण मौन पाळून कौशल यांना आदरांजली वाहिली. मोदी सरकारच्या धोरणामुळे गेल्या अकरा वर्षात सामाजिक न्यायाची मूळ भावना प्रत्यक्षात साकार होत असल्याचं दिसत आहे, असं कायदे आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी सांगितलं. ते नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. मुद्रा योजनेमुळे देशातल्या नागरिकांची आर्थिक क्षमता वाढली असून सुमारे पंचवीस कोटी लोक गरिबीतून बाहेर आले आहेत, असं त्यांनी सांगितलं. सरकार कच्च्या घराचं रुपांतर पक्क्या घरात करत असून प्रत्येक घरात वीज जोडणी आणि शौचालय उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आजपासून नागपुरात सुरू झालं. वंदे मातरम आणि राज्यगीत गायनानं दोन्ही सभागृहांच्या कामकाजाला सुरुवात झाली. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी दोन्ही सभागृहांमध्ये दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षासाठी पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. विधानसभेत तालिका अध्यक्ष म्हणून चैनसुख संचेती, समीर कुणावार, किशोर पाटील, सरोज अहिरे, राहुल पाटील, उत्तम जानकर आणि रामदास मसराम यांची नियुक्ती करण्यात आल्याची घोषणा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहात केली. CONGRESS नेते नाना पटोले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भास्कर जाधव यांनी हे अधिवेशन वाढवून देण्याची मागणी अध्यक्षांकडे केली. विधिमंडळाचं कामकाज गुंडाळण्याचा प्रयत्न करण्यात येत असून कामकाज घाईघाईनं उरकलं जात आहे, असा आरोप पटोले यांनी केला. यावर विधिमंडळाचं अधिवेशन आणि कामकाज यावर कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत सर्वसंमतीने निर्णय होतो, त्यामुळे आता त्यावर वेगळी चर्चा होणार नाही, असं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. तर आचारसंहितेमुळे हे अल्पकालीन अधिवेशन असल्याचं स्पष्ट करून हा कालावधी पुढील अधिवेशनात भरून काढू, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. यानंतर विधानसभेच्या दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहून सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं.
विधानपरिषदेत तालिका अध्यक्ष म्हणून अमित गोरखे यांची निवड करण्यात आली. तसंच अमोल मिटकरी, धीरज लिंगाडे, सुनील शिंदे, कृपाल तुमाने यांची तालिका सदस्यपदी निवड झाल्याची घोषणा विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे यांनी केली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री, पणन मंत्री, ग्रामविकास मंत्री, कामगार मंत्री यांनी अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवले. त्यानंतर दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहून कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. MAHARASHTRA च्या महाधिवक्तापदी ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद साठे यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. नागपूर इथं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीत मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजनेलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. यामुळे आता शेतरस्ते तयार करण्यासाठी शंभर टक्के यंत्रसामुग्रीचा वापर करता येणार आहे. परिणामी शेतकऱ्यांना पेरणी, कापणी आणि शेतमाल बाजारात नेण्यासाठी बारमाही मजबूत रस्ते उपलब्ध होणार आहेत. गोवा इथल्या एका क्लबमध्ये लागलेल्या आगीमध्ये पंचवीस जणांचा मृत्यू झाल्याप्रकरणी पोलिसांनी आज चार जणांना अटक केली आहे. यात अर्पोरा नाईट क्लबच्या जनरल मॅनेजरचा समावेश आहे. क्लबच्या मालकासह मॅनेजर आणि आयोजकावर गुन्हा दाखल झाल्यानंतर ही अटक करण्यात आली आहे. नाईट क्लबला दोन हजार तेरामध्ये व्यापार परवाना दिल्याप्रकरणी अर्पोआ नाओआ ग्रामपंचायतीच्या सरपंचालाही ताब्यात घेण्यात आलं आहे. दरम्यान गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन वार्ताहर परिषदेत बोलताना दिलं आहे. नक्षली संघटनेच्या केंद्रीय कमिटीचा सदस्य रामाधर माज्जी याच्यासह बारा नक्षलवाद्यांनी छत्तीसगडमध्ये पोलिसांसमोर आज आत्मसमर्पण केलं. MAHARASHTRA, मध्य प्रदेश, छत्तीसगड विभागातल्या नक्षली चळवळीला यामुळे मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. रामाधर माज्जी याच्यावर एक कोटीचं इनाम होतं. एके फॉर्टी सेव्हन रायफल्ससह रामाधरने पोलिसांसमोर शरणागती पत्करली. इस्रायलबरोबरच्या युद्धविरामाचा एक भाग म्हणून आपल्याकडची शस्त्र गोठवण्याची किंवा त्यांचा साठा न करण्याची हमासची तयारी आहे, अशी भूमिका हमासच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं मांडली आहे. कतारची राजधानी दोहा इथं या युद्धविरामाच्या कराराचा दुसरा आणि अधिक गुंतागुंतीचा टप्पा सुरू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर पॅलेस्टिनी देशाच्या उभारणीच्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून हमास शस्त्र खाली टाकायला तयार आहे, असं हमासच्या राजकीय विभागाचे सदस्य बासेम नईम यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. तसंच याबाबतच्या चर्चेसाठी पाच किंवा दहा वर्षीय युद्धविरामाची गरज असल्याचं मत मांडलं. अमेरिकेच्या पुढाकारानं झालेल्या युद्धविरामाच्या दुसऱ्या टप्प्यात युद्धग्रस्त गाझाचं भविष्य ठरवणं, अशी परिस्थिती हाताळण्यासाठी आंतरराष्ट्रीय सुरक्षा दल नियुक्त करणं, गाझामध्ये पॅलेस्टाईन समिती स्थापन करणं, गाझाची पुन्हा उभारणी करणं, इस्रायली सैन्य या भागातून मागे घेणं तसंच हमासचं निशस्त्रीकरण इत्यादी मुद्द्यांवर चर्चा होणार आहे.
एफ I H hockey पुरुष कनिष्ठ विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत जर्मनीनं भारतावर पाच एक अशा मोठ्या फरकानं मात केली. भारताकडून अनमोल एक्का यानं एकमेव गोल केला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देश आत्मनिर्भर बनावा तसंच दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित भारताचं स्वप्न पूर्ण व्हावं, असा लोकसभेत वंदे मातरमवरील चर्चेला सुरुवात करताना प्रधानमंत्र्यांचा पुनरुच्चार. MAHARASHTRA विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला नागपुरात सुरुवात. पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर. गोवा इथल्या क्लबमध्ये लागलेल्या आगीत पंचवीस जणांचा मृत्यू झाल्याप्रकरणी चार जणांना अटक. आणि एक कोटींचं बक्षीस असलेल्या नक्षली नेत्यासह बारा नक्षलवाद्यांचं छत्तीसगडमध्ये आत्मसमर्पण. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.